असेल तर आपण त्याच्यासाठी काय वापरतो? लोणचं वापरतो. लोणच्याशिवाय आपल्या जेवणामध्ये आवड आपल्याला जेवणात चव पाहिजे असली तर आपण त्याच्यासाठी लोणचं वापर करतो. मग आपण चला आज लोणचं कसं बनवायचं हे शिकणार आहोत. बघा, पहिले आपण त्याचं साहित्य बघू. काय काय घेतलं आपण साहित्य? लिंब, तिखट, मीठ, साखर, सुरी. सुरी. सुरी कशासाठी घेतली? लिंबू कापायला. लिंब कापायला. आता बघा, एक पहिले सगळ्यात पहिले आपण काय घेतलं? एक स्वच्छ बरणी घेतली. ती काचेची असली तरी चालते आणि प्लास्टिकची असली तरी पण चालते. आणि नंतर काय केलं आपण? 7 ते 8 निंब घेतले. त्या निंबाला पहिले काय केलं? स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला स्वच्छ मग त्या चांगल्या सुती कापडाने पुसून घेतले. आणि त्यानंतर निंबाच्या काय केल्या आपण? फोडी केल्या. आता ह्या सर्व फोडी आपण काय करणार आहोत? ह्या बरणीमध्ये आपल्याजवळ दुसरं पातेलं असतं तर आपण त्याच्यातही मिक्स करू शकतो, परंतु आता आपण काय करणार आहोत? या फोडी यामध्ये टाकणार आहोत. बघा, फोडी आपण टाकून राहिलो आणि हातांचा वापर थोडा कमी करायचा, कारण आपले हात स्वच्छता आपण धुवून घेतो. आणि फक्त आता त्याची आपण कृती करून बघणार आहोत. आणि आता यामध्ये काय करणार आहोत आपण? जे प्रमाण घेतलेलं आहे निंबा, 7-8 निंबाला आपण 2 चमचे तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलं आहे पाववाटी आणि साखर घेतली आहे 1.5 वाटी. तर आपण आता याला काय करू, पूर्णच टाकून देऊ आणि नंतर ह्या फोडी थोड्या मोठ्या बरणीमध्ये टाकताना सर्व मिक्स करून घेऊ. आलं लक्षात? पहिले काय करायचं, साखर घ्यायची. बघा, आता आपण काय करणार आहोत, बरणी छोटी आहे म्हणून आपण थोडं प्रमाण कमी कमी घेऊन याचं मिश्रण पहिले आपण हे तयार करून घेऊ. चला मग तिखट पण टाकून घेऊ. मीठ बघा, चमच्यानी काय करायचं, हे सगळं चमच्यानी त्याला खालीवर करायचं, म्हणजेच पूर्ण मिक्स करायचं. असं पण केलं तरी पण आपलं मिश्रण मिक्स होईल ना खालीवर. आणि काही नंतर हे याला काय होईल सांगा मला? साखर आणि मीठ टाकलं तर काय होईल? Very good. मग पाणी सुटल्यानंतर फोडी काय होईल? मिठाच्या आणि साखरेच्या पाण्यामध्ये त्या रसामध्ये त्या मुरतील. किती दिवसात मुरतील? 10 दिवसापर्यंत. याला आपण काय करणार आहोत? या सर्व फोडी मिक्स करून, सर्व मिक्स करून काय करणार आहोत? याला आपण कडक उन्हात ठेवणार आहे. तर समजलं का मुलांना तुम्हाला लोणचं कसं बनवायचं ते?
कळलं? मग कोण कोण आपल्या घरी लोणचं बनवणार? मग आणि त्याला मग एक छान स्वच्छ कापडाने बांधलं आणि ते उन्हात ठेवणार आहोत. पण आता हे उन्हात ठेवलेलं लोणचं आपल्याला किती दिवस खाता येईल? 12ही महिने खाता येईल. अन्न टिकवून ठेवण्याची ही एक पद्धत आहे की आपण ते व्यवस्थित त्याला त्याची ह्या कृतीने करून ठेवलं तर ते आपल्याला हे निंब 12ही महिने 12ही महिने आपल्याला निंब मिळतात का? कधी महाग असतात, कधी कधी मिळत नाही. तर मग आपल्याला 12ही महिने जर निंब खायचे असले तर आपण ह्या पद्धतीने निंबाचं लोणचं आपण 12ही महिने तयार करून खाऊ शकतो. ही अन्न टिकवण्याची एक पद्धत. समजलं? काय झाली ही एक अन्न टिकवण्याची?
आणि लोणचं काढताना आपण ओला ओला चमचा
आणि लोणचं काढताना ओला चम्मच घ्यायचा नाही, कोरड्या कोरड्या चमच्यानी काढायचं, किडे जाणार नाही वगैरे. त्यासाठी आपण त्याला स्वच्छ हात धुवूनच लोणचं वगैरे काढायचं.
रात्री काढायचं नाही.
कुठे नेऊन ठेवशील?
बाहेर.
बाहेर म्हणजे कुठे? हा, जा मग उन्हात नेऊन ठेव बरणी. खूप ऊन आले.